आजच्या भारतीय जनता पार्टीमध्ये जाहीर प्रवेशाच्या कार्यक्रमासाठी उपस्थित असणारे राज्याचे ग्रामविकास मंत्री आदरणीय जयाभाऊ, समाधान दादा, pandharpur मंगळवेढ्याचे लोकप्रतिनिधी, जिल्ह्याचे नेते प्रशांत मालक परिचारक, संत शिरोमणी कारखान्याचे चेअरमन आदरणीय कल्याणराव काळेसाहेब, समाधान दादा काळे, व्यासपीठावरील उपस्थित सर्व भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी, या ठिकाणी जमलेले pandharpur तालुक्यातून आलेले सर्व सन्माननीय पदाधिकारी, कल्याणराव काळे साहेबांचे सर्व समर्थक, या मतदारसंघातून वाखरी गटातून आलेले सर्व सन्माननीय मतदार, कार्यकर्ते, नेते, उपस्थित सर्व पत्रकार, आता समाधान दादांनी सांगितलं की भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश झाला आणि कशा पद्धतीनं अडचणी या ठिकाणी आणल्या. आज या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीच्या निमित्ताने प्रवेश जरी झालेला असला तरी सगळ्यात महत्वाची बाजू म्हणजे समोर जी मंडळी उभा आहेत त्यांनी आतापर्यंत या मतदारसंघामध्ये भाऊ पंचायत समिती गण अलीकडला भाऊ या मतदारसंघामध्ये पंचायत समिती गण हा आमच्या विधानसभा मतदारसंघात येतो आणि एक पंचायत समिती गण pandharpurमध्ये येतो. त्याच्यामुळं ही वाडी कुरोली हे गाव आमचं शेवटचं गाव मतदारसंघातलं आणि या ठिकाणी जे जे काय आमचे विठ्ठलराव शिंदे कारखान्याच्या माध्यमातून सभासद आहेत, जे सगळी मंडळी या 42 गावामध्ये शिंदे कुटुंबियांशी जोडलेली आहे, त्या सर्वांनाच माझी या निमित्ताने विनंती आहे की आपण भारतीय जनता पार्टीच्या या 42 गावामध्ये सर्वच्या सर्व उमेदवारांना आपण सहकार्य करणं गरजेचं आहे. आज भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून आदरणीय राज्याचे मुख्यमंत्री देवाभाऊ यांचा जो विकासाचा आलेख आहे तो आपण रोज पाहतोय. ह्या वर्षी सुद्धा आपल्याला अतिवृष्टीमध्ये सर्व शेतकऱ्यांना शासनाने मदत केली.
सर्व माझ्या माता भगिनींना लाडक्या बहिणीच्या माध्यमातून सरकारची मदत चालू आहे. ह्या वर्षी पहिल्यांदाच सरकारने पेरणीसाठी पैसे दिले आणि अशा पद्धतीनं खऱ्या अर्थाने शेतकऱ्यांच्या बाजूने उभा राहणारं हे सरकार आहे. आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय जयाभाऊ सुद्धा सर्वच आपल्या मतदारसंघातली विकासाच्या कामामध्ये आणि या जिल्ह्याच्या विकासाच्या बाबतीमध्ये अतिशय धडाडीचं काम त्यांचं चाललेलं आहे. आणि आपल्या भागाचा आपण गेले 1-1.5 वर्षामध्ये जर पाहिलं तर काय विकास झालाय का नाही हा तुम्हाला सांगायची गरज नाही. अनेकांना भूलथापा मारून वेगवेगळ्या पद्धतीनं फसवलं, परंतु आज पुढची फसवणूक जर होऊन द्यायची नसेल तर आपण सर्वांनी येणाऱ्या काळामध्ये भारतीय जनता पार्टीच्या कमळ या चिन्हावरचे जेवढे उमेदवार आहेत तेवढ्यांना आपण निवडून दिलं तर निश्चितपणाने पुढच्या कालावधीमध्ये आपला जो विकास थांबलेला आहे तो विकासाला गती जर द्यायची असेल तर आपण सर्वांनी येणाऱ्या काळामध्ये भारतीय जनता पार्टीच्या सर्वच्या सर्व उमेदवार निवडून द्यावे एवढीच या निमित्ताने सर्वांना विनंती करतो. या कार्यक्रमासाठी बोलवल्याबद्दल संयोजकाचे मी मनापासून आभार मानतो. आणि एकदा सगळ्यांनी घोषणा दिल्यानंतर थोडं माझ्या मागं सगळ्यांनी रिपीट करावं. भारत माता की वंदे भारत माता की वंदे. नमस्कार.